नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत बारामती शारदानगर येथे भरलेल्या कृषिक दोन हजार पंचवीस हे जागतिक स्तरावरील शेतीविषयक कृषी प्रदर्शन पाहायला. मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ या संस्थांच्या सहकार्याने artificial intelligence किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून राबवलेले शेतीविषयक विविध उपक्रम हे या कृषिक दोन हजार पंचवीसचे मुख्य आकर्षण, जे आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. पण तत्पूर्वी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपले Marathi Matter. कृषिक भविष्यातील शेती तंत्रज्ञानाचे भव्य कृषी आणि पशु प्रदर्शन कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे दिनांक सोळा ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. महाराष्ट्रातील अनेक लोक इच्छा असूनही या प्रदर्शनाला भेट देऊ शकले नाहीत. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. तिकीट काउंटरवर साठ रुपये किमतीचे तिकीट घेऊन आपण आत निघालो आहोत. आत आल्यावर सर्वप्रथम पाहायला मिळाले कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ए आयने उगवलेले ए I crops. विविध प्रकारची फुलझाडे, फळझाडे ए आयच्या साहाय्याने उगवलेली पाहायला मिळतात. खरंच शेतकऱ्यांचा कुंभमेळा म्हणजे बारामती येथे भरलेले कृषी प्रदर्शन. पुढे पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन ड्रोनच्या साहाय्याने पिकांवरती केलेली औषध फवारणी शेतकऱ्यांसाठी कशी उपयोगी पडते याचे मार्गदर्शन आम्हाला मिळाले.
महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये ना ट्रेनिंगचं ड्रोन ड्रोन ट्रेनिंग दिलं जातं. सात दिवसाचं ट्रेनिंग आहे. त्याची फी सत्तर चाळीस हजार रुपये फी आहे. सात दिवसामध्ये शेवटच्या दिवशी तुम्हाला ट्रेनिंग आणि लायसन्स लायसन्स दिलं जातं. अ, त्याची कॅपॅसिटी दहा लिटरची. सर, एक मिनटं.
मित्रांनो, खरंच आहे, आजच्या वेगाने बदलणाऱ्या युगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून आपण कमी शेतजमिनीमध्येही जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. आपण पाहताय लाखो शेतकऱ्यांनी या नॉलेजचा वापर कसा करायचा याची माहिती या प्रदर्शनात घेतलेली आहे.
नमस्कार, अ, माझे नाव प्रज्ञेश गलांडे. आपण अ, कृषिकमध्ये बारामती येथे आलेला त्याबद्दल अ, सलाम किसानला भेट दिल्याबद्दल प्रथमतः आपलं अभिनंदन. आपला ड्रोन आहे ॲग्रिकल्चरचा स्प्रेइंगचा. याची टँक कॅपॅसिटी आहे सतरा लिटरची, याची बावीस हजार एम एचची बॅटरी आहे. त्याचबरोबर अ, याची आपण सात ते आठ मिनटामध्ये प्रति एकर स्प्रेइंग करू शकतो. प्रति सात ते आठ मिनटामध्ये स्प्रेइंग करू शकतो. यामध्ये पाण्याची बचत होऊ शकते, वेळेची बचत आणि मजुराचा जो अभाव आहे त्याचा जो अ, अभाव आहे तो अतिशय अ, लेबरचा अतिशय थोडं बॅक आपण अ, शेतकऱ्यांसाठी एक अ, सातशे ते सहाशे रुपयापर्यंत आपण रेट म्हणजे परवडेबल आपण स्प्रेइंगचे रेट दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण फ्री ऑफ कॉस्ट वगैरे देतो स्प्रेइंग ड्रोनचे पायलटसाठी. एक ट्रेनिंगवर एक साधारण आपण दहा ते पंधरा दिवसाचं ट्रेनिंग वगैरे देऊ शकतो. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये एस ट्वेल्व एम के फिफ्टीनचा रिमोट वगैरे देतो. मॅपिंगच्या साहाय्याने आपण अ, आपण स्प्रे वगैरे घेतो. कशा पद्धतीने आपण पाहू शकता. आपण नाव वगैरे सेट करू शकतो. त्याचबरोबर ते शेतकऱ्याचं नाव टाकल्यानंतर हे अशा पद्धतीनं मॅप येतो, प्लॉटवरती जातो. प्लॉटवरती गेल्यानंतर आपण कॉल जॉब म्हणून सेट करतो. त्याचबरोबर कन्फर्म असा आहे.
ओके.
रूट ॲडजस्ट करू शकतो. रूट ॲडजस्टमध्ये आपल्याला अ, अशा पद्धतीने हे रूट आहेत, प्लस मायनस करू शकतो. हा प्लॉट येतो, ह्याच्यावरती आपण ड्रोनच्या मदतीने अ, जो प्लॉट आहे प्लॉटच्या बाहेर ड्रोन अतिशय कोणत्याही प्रकारचे मॅप सोडून जात नाही.
ओके.
म्हणजे जिओ मॅपिंग वगैरे केलेले, ऑप्टिकल पॉईंट वगैरे दिलेले आहेत, ते ॲक्युरेट चांगल्या पद्धतीने स्प्रेइंग आणि अचूक जी पी एसच्या मदतीने आपण स्प्रेइंग वगैरे गेलो घेऊ शकतो. त्यातून शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा होणारा अ, रोगाचा प्रादुर्भाव टाळू शकतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं अ, हे एक नवीन संधी एक सलाम किसानने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके.
त्यासाठी सर्वांनी ड्रोनचे स्प्रे वगैरे घेऊ शकता आणि रोगाचा किंवा अ, प्रादुर्भाव होणार आहे त्यातून उत्पन्न वाढू शकता. धन्यवाद, एवढंच बोलू.
नमस्कार, मी सागर शिंदे, फायलो टेरिटरी मॅनेजर. या ठिकाणी आपले फायलोचे दोन डिव्हाइस आहेत. एक निरो, हे शेतकऱ्यांना इरिगेशन मॅनेजमेंटसाठी युजफुल असणार आहे. यासोबत आपण शेतकऱ्यांना सॉईल मॉइश्चर दोन सेन्सर प्रोव्हाइड करतो आणि एक सॉईल टेम्परेचर, जेणेकरून त्यांना प्लॉटची वापसा कंडिशन कळणार आहे, प्लॉटला पाणी कधी द्यायचं आणि किती वेळ द्यायचं. याचसोबत आपण पिकाचं खत वाईज शेड्यूल देतो खत व्यवस्थापनासाठी. आणि हे जे आहे काही वेदर स्टेशन आहे, याच्यामध्ये हवामानाचा अंदाज, रोग कीटकांचा अंदाज, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन हे होणार आहे.
ओके.
हे सगळं मोबाईल ॲप्लिकेशनवर तुम्हाला दिसणार आहे.
ओके.
हायड्रोपोनिक्स आणि एरोपोनिक्स तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसे घ्यावे याची माहितीही आपल्याला येथे मिळाली.
ऑटोमॅटिक इरिगेशन सिस्टीमचं आहे, जैन इरिगेशन कंपनीचं आहे. ती जी निळ्या कलरची मशीन आहे ती पहिल्यांदा पाणी विहिरीतून ओढणार, त्यानंतर ही फर्टिगेशनची मशीन आहे, ती पाणी ह्या फर्टिगेशनच्या मशीनमध्ये येणार, त्यात खतं ते मिक्स होणार, त्यात ए सी आणि पी एच मेंटेन केला जाणार, त्यानंतर ते खतं मिक्स झालेलं पाणी पुढे जाऊन शेवटी मुळाला जाणार.
हं. ओके. ओके. पण हे ऑटोमॅटिक, हां, म्हणजे हे हे आपला प्री डिसाइडेड सेटअप आहे ऑलरेडी.
ह्याला एवढं एवढं लागतं मग अभ्यास करून हा प्री डिसाइड.
ओके.
त्यानंतर ती जी निळ्या कलरची मशीन आहे ना ती ॲपनी कंट्रोल केली जाते.
हां, तिथं तो तुम्ही सेट करून, ओके.
हा ॲपनी कंट्रोल केली जाऊ शकते. त्यात आपण टायमिंग ती सेट करून ठेवायचा की ह्या टायमिंगला एवढं पाणी गेलं पाहिजे एवढ्या ड्युरेशनसाठी, त्या त्या वेळेला ते सोडते.
Okay. Okay, okay. Got it. Okay.
आणि एरोपॉनिक्सचं सेटअप आहे ह्याच्या आतमध्ये.
पुढे ए आय तंत्रज्ञानाच्या साह्याने बिबट्याला ट्रॅक करणारा ट्रॅकर पाहायला मिळतो. तंत्रज्ञान वापरून घेतलेले विविध पिकांचे प्रभावी उत्पादन येथे दिसले. आपल्या शेतीचे ऑटोमेशन कसे करावे याचा गायडन्स आम्हाला येथे मिळाला. त्यासाठी हवे असणारे तंत्रज्ञान यांची माहिती येथे मिळाली.
ऑटोमेशन म्हणजे आपलं इरिगेशन आणि फर्टिगेशन, जे आपण पाणी नियोजन आणि खतं नियोजन म्हणतो, ते सगळं ऑटोमेशन आपण आपल्या मोबाईलद्वारे करू शकतो. तुमची जशी शेती आहे, जशी पाईपलाईन आहे, एकत्र असेल, लांब लांब असेल, त्या सगळ्या म्हणजे जर वेगवेगळ्या ठिकाणी आपले प्लॉट्स असतील किंवा एकाच ठिकाणी असेल, से डिसेंट्रलाइज असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वॉल आहेत, तरीसुद्धा आपलं पूर्ण ऑटोमेशन होतं.
हं. ओके.
ज्यामध्ये आपले जे सोलेनॉइड वॉल्स असतात ते तुमच्या जुन्या वॉलच्या जागी बसवले जातात आणि त्यावर सोलार बेस्ड आपले जे हे कंट्रोलर्स आहेत ते लावले जातात.
ओके.
ह्याच्यामध्ये बॅटरी असते. तुम्ही दिवसा रात्री कधीही तुम्ही ते आपले वॉल्स चालू करू शकता, बंद करू शकता.
ओके.
त्याचबरोबर आपला पंपसुद्धा चालू करू शकता, बंद करू शकता. ड्रायरन जर आपलं पाणी संपलं तर त्याची आपल्याला माहिती मिळते, लाईट कधी आली आहे काय, लाईटनुसार आपलं शेड्यूल पुढे मागे करणं, हे सगळं ऑटोमॅटिक पद्धतीने होतं.
ओके.
त्याचबरोबर खतामध्ये बघाल तुम्ही तर आपल्याला एन पी के मायक्रोन्युट्रियंट्स, कुठलं खत द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे, किती प्रमाणात द्यायचं आहे, हे तुम्ही सेट करून ठेवलं तर ते त्या त्या वेळेनुसार ऑटोमॅटिक दिलं जातं.
अच्छा.
अशा प्रकारे पूर्ण टोटल ऑटोमेशन आपल्या पाण्याचं आणि खताचं आपण करून देतो.
ओके. ते ऑटोमॅटिकली रिस्पॉन्ड करता का की एन पी केची प्रमाण समजा कमी झालं आहे, suppose N is lesser then should it?
हां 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 नाही, ते Automatic करत नाही.
Okay.
ते त्याला शेतकऱ्यांनी त्याचा इनपुट द्यावे लागतात की नक्की माझ्या शेतामध्ये काय द्यायचं आहे, पण ते इनपुट तुम्ही रिमोटली मोबाईलद्वारे कुठूनही देऊ शकता आणि त्याचा फ्लो ॲडजस्ट करून आपण ते करू शकतो.
Okay. देऊ शकता. Okay. Okay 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 thank you.
Thank you.
पाण्याचा कमीत कमी वापर करून शेती कशी फुलवावी याचे प्रात्यक्षिकही येथे पाहायला मिळते. एक्झॉटिक फ्रूट्स किंवा परदेशी फळांचे यशस्वीरित्या केलेली लागवड येथे पाहायला मिळाली. दररोजच्या जीवनात वापरणाऱ्या झाडूचे झाड कसे असते हे आम्ही यापूर्वी कधी पाहिलेच नव्हते. आणि आता आपण पाहणार आहोत artificial intelligence ए आयचा वापर करून ऊसाचे कमीत कमी खर्चात अधिक प्रभावीपणे उत्पन्न घेण्याची प्रक्रिया. मायक्रोसॉफ्ट आणि इतर कंपन्यांच्या ए आय टेक्निक्सचा वापर करून घेतलेले ऊसाचे प्रचंड उत्पादन येथे पाहायला मिळते.
सांगा, ए आयचा वापर करून तुम्ही म्हणजे कसं हे करताय, मेंटेन करताय हे पीक किंवा काय फायदा होतोय पारंपरिकपेक्षा?
ए आयचा वापर म्हणजे आपण काय काय करतो ह्यात, सेन्सरचा वापर करून आपण उत्पादनात वाढ करण्यास अ, प्रयत्न करतो. त्यामुळे सेन्सरमध्ये आपण अ, महत्त्वाचे सेन्सर जे आहेत ते एक तर मॉइश्चर सेन्सर इथं आहे असा.
ओके
अ, हा सेन्सर अधिक अ, हे पूर्ण अ, एक वेदर स्टेशन बसवतो. हे आपण गावासाठी एक बसवतोय, अ, ज्याच्यामुळे की ह्याचा खर्च खूप जास्त असतो म्हणून आपण गावात एक बसवतो.
ओके
आणि हा सेन्सर हा हा प्रत्येक अ, शेतकऱ्याला देतो.
ओके
या संपूर्णचा खर्च आपण अ, शेतकऱ्याकडून साडेबारा हजार रुपये घेतो.
ओके
ह्यात हे सेन्सर फक्त नव्हे तर अ, वरनं पूर्ण सॅटेलाइट मॅपिंग करून घेतो आपण पूर्ण क्षेत्राची.
ओके
पूर्ण क्षेत्राची सॅटेलाइट मॅपिंग केल्यामुळं आपल्याला जे त्या अ, क्षेत्रात जे रोग, कीड किंवा अ, कुठं खताची डिफिशियन्सी आहे ते आपण त्याच्यावर सॅटेलाइट मॅपिंग थ्रू जाणून घेतो.
ते कसं समजतं तुम्हाला?
आपण काय केलेलं आहे, जवळपास सहा ते सात वर्षाचा आपल्याकडे हिस्टॉरिकल डाटा कलेक्ट केलेला आहे आपण.
ओके
तो जवळपास एक हजार शेतकऱ्यापेक्षा जास्तचा डाटा कलेक्ट केलेला आहे, ज्यात ड्रोनचा डाटा प्लस सॅटेलाइटचा डाटा, कारण की सॅटेलाइट शंभर टक्के ॲक्युरसी लगेच देऊ शकत नाही.
ओके
त्याच्यात जेव्हा आपण ड्रोनचा डाटा घेतो, जो आपण मॉडेल प्लॉटवर घेतो, त्याचे आपण प्रत्येक समजा इंडिकेशन्स असतात की
ओके पण त्या ड्रोनला पण तुम्हाला काहीतरी डेटा द्यावा लागला असेल ना पहिला? त्या मातीमध्ये सपोज माझ्या मातीमध्ये एन पी केची डिफिशियन्सी आहे, तर त्या ड्रोनला कसं समजणार?
आपण ड्रोनचा डाटा हा एनपीकेची डिफिशियन्सी नाही समजत त्याला, त्याला समजते कॅनोपी जी असते आपली पानाची, त्या कॅनोपीमध्ये जे ग्रेडिंग तयार होते, जेव्हा कॅनोपीचा कलर चेंज होत असतो, तो इंडिकेशन्स असतात, ते इंडिकेशन्स आपण त्या जे प्लांट आहे प्लांटवर जे इंडिकेशन येतं ते आपण त्या सॅटेलाइट थ्रू कॅप्चर करतो.
ओके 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 ओके
त्यासाठी पण ते सॅटेलाइट थ्रू लगेच कॅप्चर होऊ शकत नाही, त्यासाठी आपण ड्रोनने थर्मल टेक्नॉलॉजीने एकदा केलेलं असतंय, त्याला सॅटेलाइट बरोबर मॅच करतो, त्याच्यामुळे ते पूर्णपणे परफेक्ट आपल्याला परफेक्ट न म्हणता एक नाईन्टी पर्सेंट ॲक्युरेसीने आपल्याला ते देतं, नाईन्टी टू नाईन्टी फाय.
बरोबर. ओके. किती दिवस ट्रेन करता तुम्ही साधारण?
आपण ह्याला जवळपास एक लाख इमेजरी सेन्सर इमेजेस जे सॅटेलाइट सॅटेलाइटच्या आणि ड्रोनच्या ह्या दोन्हीला कॅलिब्रेट करून आपण त्याला त्याप्रमाणे तयार केलेलं आहे.
एक लाख. ओके ओके त्यामुळे तुमची ॲक्युरेसी किती आली आत्तापर्यंत?
ॲक्युरसी नाईन्टी फाय पर्सेंटपर्यंत हे जे आहे सॅटेलाइटची, प्लस आपण त्याला पूर्णपणे ॲक्युरसी करण्यासाठी म्हणजे जसं त्यात कीड आणि रोगाचं व्यवस्थापन आपण करतो, त्यात कीड रोग आपण जे जे एकतर सॅटेलाइट इमेजरी असते त्याबरोबर आपण काय करतो, जे पूर्ण ब्लॉक सिस्टीम तयार करतो.
ओके
म्हणजे समजा आपला दोन एकरचा जो प्लॉट आहे त्यात आपण छोटे छोटे ब्लॉक असणार की एक एक गुंठ्याचे ब्लॉक्स आहेत, त्या ब्लॉकनुसार आपण सांगतो की शेतकऱ्याला ज्या ब्लॉकमध्ये आपण कलर वाईज असतं कोडिंग, लाल colour, yellow colour, green colour, म्हणजे या ब्लॉकमध्ये रेड कलर येतोय, त्या रेड कलरमध्ये काहीतरी डिफिशियन्सी आहे असं आपण दाखवतो.
ओके बरोबर. ओके
मग ती डिफिशियन्सीनुसार आपण शेतकऱ्याला सांगतो की ब्लॉक नंबर जे आहेत पंधरा सोळा आपण काय असेल त्या ब्लॉक नंबरमध्ये जाऊन एकदा शेतकऱ्यांनी चेक करावं की ही हे रोग आहे का.
ओके ओके अच्छा,
जर तो रोग दिसेल शेतकऱ्याला तर शेतकऱ्यांनी त्याला हो म्हणून उत्तर द्यायचं असतं आपल्या ॲपमध्ये.
म्हणजे आपलं मॉडेल बरोबर आहे.
हां, मग ते एकदा त्यांनी क्लॅरिफाय केलं की मग ते ॲक्युरसी आपण डायरेक्ट ते नाईन्टी फायची ते हंड्रेड पर्सेंट क्लिअर करून टाकतो की ते आहेच.
Okay okay got it.
त्यानुसार आपण त्या ब्लॉकसाठी आपण काय करतो, रिकमेंडेशन रिलीज करतो की शेतकऱ्यांनी हे हा हा कंट्रोल मेजर वापरावं. त्यामुळे काय होतं, एकतर पूर्ण क्षेत्र आपण जर रेग्युलरमध्ये बघितलं की कीड रोग आलाय तर आपण काय करतो की पूर्ण क्षेत्रासाठी फवारणी वगैरे घेतो.
बरोबर.
तसं न करता फक्त जेवढा क्षेत्र आहे, जे पाच सहा गुंठ्याचा काय तिथं आपण रोग आलेला असेल, कीड आलेला असेल, तेवढ्यापुरता आपण फवारणी घेतो.
तेवढ्या प्लॉटसाठीच तुम्ही फवारता. बरोबर.
त्यामुळे आपल्या खर्चाची बरं बचत करतोय.
Okay.
तर पंचवीस ते तीस टक्के आपण खर्चाची बचत करतोय.
Okay. Okay.
उत्पादनात आपण त्यामुळे एकतर पर्टिक्युलर सगळ्या ज्या गोष्टी आहेत एका स्ट्रीमलाईनमध्ये केल्यामुळे आपण उत्पादनात एक साठ पण चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत उत्पादनात आपण वाढ दाखवतोय.
ओके.
जे आपण समजा साठ ते सत्तर एकरी उत्पन्न काढणारा शेतकरी असेल त्याला आपण साठ ते सत्तर टनावरून डायरेक्ट ऐंशी ते नव्वद म्हणजे नव्वद ते शंभर टनापर्यंत आपण त्याचं उत्पन्न नेतोय.
ओके.
आता हा प्लॉट आहे हा एकशे वीस टनाच्या उद्देशाने केलेला प्लॉट तयार आहे.
बरं.
आणि आपण हे जी टेक्नॉलॉजी देतोय शेतकऱ्याला, ज्या त्या ॲपमध्ये दररोज सकाळी पाण्याचं मार्गदर्शन आणि म्हणजे एक आठवडापूर्वी तुम्हाला खताचं मार्गदर्शन, कीड रोग येणार आहे कुठले ते सांगणं, कुठे कुठल्या जागेत आलेलं आहे हे सांगणं आहे.
हं, हं.
या संपूर्ण मार्गदर्शनासाठी पहिल्या वर्षी आपण साडेबारा हजार रुपये घेतोय आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी रिचार्ज टाईपमध्ये सबस्क्रिप्शन बेसवर असणार आहे.
ओके. ओके.
पुढच्या सीझनला ते एक सहा ते सात हजाराच्या दरम्यान असू शकतो.
मग एका सबस्क्रिप्शनमध्ये तुम्ही काय काय देता?
तुम्हाला ए टू जेव्हा ऊसाची लागण केली तिथनं ऊस तुटेपर्यंत ज्या काही प्रॅक्टिसेस करायच्या असतील, किती पाणी द्यायचं आहे, किती खत नियोजन त्याचं, त्यानंतर कीड कुठल्या येणार आहे, आली कुठं आली, त्याच्या कसं कंट्रोल करायचं, ह्या संपूर्ण प्रॅक्टिसेस आपण कशा करायच्या ह्या एका ॲपद्वारे आपल्याला शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो. त्यात आपण हा मॉइश्चर सेन्सर बसवून देतो.
ओके. ओके.
प्लस हे आहे हे पण संपूर्ण गावात क्लस्टरमध्ये बसवलं जातं, पंधरा दहा पंधरा शेतकऱ्यामध्ये एकत्र, ज्याच्याकडून ह्यानी हवामानाचा डाटा येतो, याने तुमचा जो स्वतःचा शेतातला डाटा आहे तो येतो, त्या दोन्हीचा एकत्रित करून तुम्हाला तशा प्रकारे नियोजन दिलं जातं.
बरोबर. ओके. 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 छान, thank you.
शेजारीच ऊसाचे पारंपरिक पद्धतीने घेतलेले उत्पादनही दिसते. या दोन्ही पद्धतीतला फरक आणि होणारा नफा यांची तफावतही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायला मिळाली. पारंपरिक शेती करणाऱ्या आपल्या भारताला आधुनिक यांत्रिकीकरणाकडे घेऊन जाणारे हे कृषी प्रदर्शन.
नमस्कार, मी विक्रम भाऊ मोरे पोलीसमधनं आलेलो आहे खास प्रदर्शन बघण्यासाठी. तरी इथे खूप काही नवीन बघण्यासाठी आहे आणि ऊसाची बियाणे वगैरे, परत ना कंपन्या वगैरे खूप चांगल्या आहे इथं बघण्यासाठी. आधुनिक शेती चांगली आहे, पद्धतीने शेती केलेली आहे भरपूर प्रमाणे टेक्निकने शेतीचा वापर खूप छान केलेला आहे. आणि आम मी सकट बी एस सी झालो आहे तरी पण शेती करतोय. मला दहा एकर शेती आहे. हा माझा भाव आहे. खूप आम्ही चांगल्या पद्धतीने शेती करतोय म्हणून पोलीसमधनं खास अ, बारामतीला बघायसाठी आलेलो आहे.
कुठल्या पिकाची शेती करताय तुम्ही?
आम्ही अ, सगळं बऱ्यापैकी.
सगळ्या
मग या प्रदर्शनातून तुम्हाला काय वेगळं वाटलं की की आपल्या शेतामध्ये काय सुधारलं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? इथून काय घेऊन जाताल तुम्ही?
नवीन टेक्निक वापरली पाहिजे आणि ए आयचा जास्त वापर आता इथून पुढे क- करणं हे भागच आहे. आणि शेती ही डेव्हलपमेंट झाल्या, बिझनेस हा शेती झालेला आहे, मेन महत्त्वाचा मुद्दा. आणि असं मागल्या आपली पिढी कशी झाली, शेती नुसतं रोजगार म्हणून वापरत होते. आता भविष्यात नोकरी वगैरे नाही, शेतीचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे शेतीला आपण जास्त फोकस दिला पाहिजे.
मग शेतीचं भविष्य उज्ज्वल आहे असं तुम्हाला म्हणायचं थोडक्यात.
उज्ज्वल आहे हो.
ओके.
शेतीशिवाय पर्याय नाही. अजून पाच वर्षात खूप सारं शेतीवर डिपेंड आहे.
पारंपरिक शेती करणाऱ्या आपल्या भारताला आधुनिक यांत्रिकीकरणाकडे घेऊन जाणारे हे कृषी प्रदर्शन. पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, पॉलीहाऊस, टिश्यू कल्चर या वेगवेगळ्या पद्धतींचे शेतीविषयक मार्गदर्शन या प्रदर्शनामध्ये मिळते. गृहोद्योग, शेतीपूरक व्यवसाय, लघुउद्योग, कृषी तंत्रज्ञान या वेगवेगळ्या पद्धतींच्या व्यवसाय आणि मार्गदर्शन येथे लोकांना अनुभवायला मिळाले. शेकडो पिकांचे वाण ते सेंद्रिय शेती आणि खते यांचेही मार्गदर्शन येथे पाहायला मिळाले. artificial intelligence, स्मार्ट फार्मिंग व तंत्रज्ञानातील सर्व क्षेत्रातील थेट प्रात्यक्षिके लोकांना येथे पाहायला मिळाली. चीन, अमेरिका, जपान, कोरिया इत्यादी देशातील रोबोटिक तंत्रज्ञान पाहण्याची संधी शेतकऱ्यांनी या प्रदर्शनामध्ये अनुभवली. कृषिक हे कृषी तंत्रज्ञानावरील भारताचे प्रमुख प्रदर्शन. एकाच छताखाली कृषी तंत्रज्ञानातील सर्व आशादायक संधींचे योग्य व्यासपीठ म्हणजे कृषी. पारंपरिक शेतीकडे पाहण्याचा तरुणांचा दृष्टिकोन या प्रदर्शनामुळे बदलल्याचेही आपण पाहिले.
काळ्या ढगाच्या सऱ्यानं, काळ्या ढगाच्या सऱ्यानं माग घागरी भरा बिरुदेवा.
तर मंडळी, हा होता कृषिक दोन हजार पंचवीस या शेतीविषयक आधुनिक कृषी प्रदर्शनाचा आढावा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.